विधानसभेच्या निवडणुका आल्या, सत्ताधारी नेत्यांकडून दोन चार जाती जाती धर्माधर्मामध्ये विष पेरणारे नेते आता वक्तव्य करू लागले. जसं हिंदूंकडून, अर्थात हिंदू नाहीयेत, हिंदुत्ववादी आहेत, ज्यांना हिंदुत्वाच्या नावाखाली राजकारण करून सत्तेमध्ये सतत आपली पोळी भाजायची, ती लोक भडकाऊ भाषण करतायत सत्ताधारी नेत्यांच्या, मुख्यमंत्र्यांच्या किंवा गृहमंत्र्यांच्या आशीर्वादाने. दुसऱ्या बाजूला ज्या धर्माच्या विरोधात बोललं जातंय ते सुद्धा आता रस्त्यावर येऊ लागले. म्हणजे नाशिकमध्ये विनाकारण त्या ठिकाणी मोर्चावर दगडफेक करण्यात आली. दुसऱ्या बाजूला जसं हिंदू मुस्लिमांच्या विरोधात भडकावला जातोय तसं मुस्लिम सुद्धा आता काही त्यांचे तथाकथित नेते जाणीवपूर्वक आपण आता गप्प बसणार नाही तर त्यांना सुद्धा उचकवलं जातंय. आणि आता मुस्लिमांकडून सुद्धा दगडफेकीचे प्रकार नाशिकमध्ये घडले जे दुर्दैवी आहेत. पण इथपर्यंत थांबणार आहे का? नाशिकमध्ये दगडफेक झाली, वातावरण पेटलं, तोपर्यंत तिकडे छत्रपती संभाजीनगर असेल किंवा अहिल्यानगर अर्थात अहमदनगर असेल, रामगिरी महाराज नावाच्या महंतांकडून मुस्लिमांचे प्रेषित जे त्यांचे सर्वश्रेष्ठ आहेत मोहम्मद पैगंबर साहेब यांच्याविषयी चुकीची त्या ठिकाणी भाषा वापरण्यात आली, त्यांच्या विरोधात चुकीचं वक्तव्य करण्यात आलं. त्या रामगिरी महाराजांच्या विरोधात हजारो मुस्लिम आता रस्त्यावर उतरले. म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये आताच पोलीस स्टेशनमध्ये गोंधळ घालण्यात आला, तर दुसऱ्या बाजूला नगरमध्ये असेल किंवा नाशिकमध्ये असेल त्याचे पडसाद उमटायला लागले. आता जिथं ज्या महाराष्ट्रामध्ये राज्याचे गृहमंत्रीच ठोकून काढू असा आदेश देतात किंवा ठोकून काढण्याचा आदेश देतात, त्यावेळेस त्यांचे आमदार मग ते नितेश राणे असतील किंवा इतर असतील, ज्या पद्धतीचं वक्तव्य आणि स्टेटमेंट सुरू आहे, खरं तर फक्त हिंदूंनीच सर्व धर्म समभावात सारखं वागणं किंवा राहणं याचं त्या ठिकाणी पेटेंट घेतलेलं नाही, किंवा फक्त हिंदूंनीच सर्व धर्म समभावाची भाषा बोलायची आणि इतरांनी मात्र स्वतःच्या धर्माचा त्या ठिकाणी अतिरेक करायचा असं सुद्धा झालं नाही पाहिजे. परंतु महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के शांतता निर्माण झाली पाहिजे असं प्रत्येकाने वागलं पाहिजे. पण जिथं रोज सकाळी उठल्यानंतर सत्ताधारी आमदारच इतर धर्माच्या विरोधात विष कालवणारी वक्तव्य करत असेल तर असा आमदार लोकप्रतिनिधी म्हणून राहू कसा शकतो? दुसऱ्या बाजूला अशा आमदारांना पाठीशी घालून राज्यातले सत्ताधारी जर धर्मांध राजकारण करत असतील, म्हणजे सरकार काय एका जातीचं, एका धर्माचं किंवा एका पक्षाचं सुद्धा नाही.
या देशात भारतीय राज्यघटना आहे आणि त्यांनी सर्वांना म्हणजे त्यांच्या कुवतीप्रमाणे त्यांना त्यांचे सगळं आचरण करण्याचा आणि त्याच बरोबर सर्वांना समान वागणूक देण्याचा आणि सगळ्यांना समान हक्क अधिकार मिळण्याचा आणि त्या पद्धतीनं वागण्याचा जर अधिकार दिला असेल, राईट टू इक्वेलिटी ही कशासोबत खाल्ली जाते याचं उत्तर सत्ताधारी आणि विरोधक सुद्धा देणार आहेत की नाही याचा प्रश्न आता महाराष्ट्रातली जनता विचारू लागली. मित्रांनो, याच विषयावर मला चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करा आणि आपण एकमेकांशी जोडलं गेलं पाहिजे हे सगळ्यात महत्वाचं इथून पुढचं काम असेल. भारत माझा देश आहे, सारे बांधव, सारे भारतीय, सगळी जनता हे जर सगळेच माझे असतील तर मा आपल्या आपल्यामध्ये वाद कोण लावतंय आणि विष कोण पेरण्याचं काम करतंय. सारे भारतीय जर माझे बांधव असतील आणि माझं माझ्या देशावर प्रेम असेल तर मग हे फक्त एकाच लोकांनी सर्व धर्म समभावाचं गुत्त घेतलंय का? याच्यावर सगळे लोक बोलण्याचा प्रयत्न करतात, हिंदुत्ववादी विचारधारेची लोक जास्त करतात. याचा अर्थ सगळेच असुरक्षित आहेत आणि सगळेच सुरक्षित आहेत असं म्हणायची काहीच गरज नाही, कारण सुरक्षित असणाऱ्यांना जाणीवपूर्वक अस्थिर ठेवून असुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न काही तथाकथित मंडळी करतायत आणि जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये विनाकारण राजकीय उद्देश डोळ्यासमोर ठेवून राजकीय विष पेरून त्या ठिकाणी जर वेगळ्या पद्धतीनं वाद लावण्याचा प्रयत्न जर कोण करत असेल तर तोही भयानक आहे, जे आता तुम्हाला सगळ्याला दिसतंय. काय चूक आहे सर्वसामान्य हिंदूंची असेल, सर्वसामान्य मुस्लिमांची असेल, इतर सगळ्या जाती धर्मांची असेल, ज्यांना धर्मांध राजकारण करायचंय, सत्तेमध्ये राहायचंय, सत्तेमध्ये यायचंय, त्यांचे गणित वेगळे आहेत. महाराष्ट्राचे प्रश्न काय आहेत? आज आरक्षणाचा प्रश्न आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे, नोकऱ्याचा प्रश्न आहे, महागाईचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. अहो एवढंच काय, तुमचे प्रमुख प्रश्न सगळे तसेच ठेवून तुमच्याच विचारांना मातीत घालून तुम्हाला परक करण्याचं काम सध्याची जातीयवादी मंडळी वेगळ्या वेगळ्या पक्षांमध्ये सुद्धा घुसून पक्ष सुद्धा असे लुळेने नेभळट करून टाकण्याचं काम होतंय. याचा अर्थ कुठली तरी शक्ती ही कुठंतरी एका ठिकाणी बसून दिल्ली सारख्या ठिकाणी सगळ्यांना कंट्रोल करण्याचं काम होतंय आणि त्यांना आदेश देण्याचं काम जर नागपूर सारख्या ठिकाणाहून होत असेल तर तुम्ही आम्ही आता विचार केला पाहिजे, आम्ही कुणाचे त्या ठिकाणी पालखीचे भोई आहोत, जे की आम्हाला कळत नाही चांगलं कोणतं आहे आणि वाईट कोणतं आहे.
सगळा बहुजन समाज, अठरा पगड जातीतला बारा बलुतेदार समाज आज जर एका धर्माने बांधून ठेवलेला असेल, गुन्ह्या गोविंदाने राहत असेल, मग धर्माच्या नावावर ह्याच सगळ्यांना एकत्र करून कुठल्या तरी धर्माला टार्गेट करून आज हा धर्म त्या धर्माला टार्गेट करेल, मग तो धर्म उद्या ह्या धर्माला टार्गेट करेल. धर्माबद्दल वाद लावणारे आणि भूमिका मांडणारे नंतर गप्प बसतील. निवडणुका झाल्या, स्वतःचा स्वार्थ भागला की पेटवणारे सगळे शांत असतात, पण ज्यांना पेटवलेलं असतं ते लवकर शांत होत नाहीत आणि मग एकमेकांच्या विरोधात ते भांडत बसतात, मग करिअर उद्ध्वस्त करतात, आयुष्य उद्ध्वस्त करतात किंवा वाम मार्गाला लागतात. या सगळ्यांचा वाली कोण हे जर शोधायचं म्हटलं तर फार अवघड आहे. परंतु सध्या महाराष्ट्रामध्ये सरकार पुरस्कृत काही तथाकथित त्यांच्या लोकांकडून ज्या पद्धतीचं विखारी वक्तव्य केलं जातंय, आरक्षण मागणाऱ्याला म्हणतात महाराष्ट्रात आरक्षण नसलं पाहिजे, ह्यांचाच माणूस बाहेर सोडतात. काही जण म्हणतात या धर्माचे माजले, काही जण म्हणतात ह्या धर्माला कुणी सुपारी दिली. जर सगळ्यांना हक्क अधिकार समानच असतील तर मग विष कालवण्याचं आणि वाद लावण्याचं कारण काय? परंतु ज्या पद्धतीचं धर्मांध राजकारण करून स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी गल्लीपासून दिल्लीपर्यंत, तुमच्यापासून माझ्यापर्यंत आणि यांच्यापासून त्यांच्यापर्यंत फक्त आणि फक्त धर्माला टार्गेट करून राजकारण होतंय, या सगळ्या गोष्टीचा अंतिम उद्देश आणि पेटवणाऱ्यांमधला उन्माद हा जातीवाद आहे. यापासून आपण लांब राहिलं पाहिजे. जर तुम्ही आम्ही गुन्ह्या गोविंदाने राहत असू, बोलत असू, जगत असू किंवा सगळ्या गोष्टी करत असू, तर मग विनाकारण जातीयवादाची दरी कोण निर्माण करतंय आणि कोण कुणाला पेटवतंय याचं उत्तर मात्र शोधलं पाहिजे. परंतु मित्रांनो, हात जोडून विनंती आहे, कुणी कितीही धर्मांध, वाईट किंवा घाणेरडं बोलू द्या, आपण मात्र महाराष्ट्र वाचवण्यासाठी, देश वाचवण्यासाठी, सामाजिक सलोखा टिकवण्यासाठी आणि घाणेरडे वक्तव्य करणाऱ्यांना गप्प बसून त्यांची अवकात दाखवून हा महाराष्ट्र समृद्ध करण्याचा प्रयत्न करूया, शांत ठेवण्याचा प्रयत्न करूया. हे सगळं जे काही शहरात जिल्ह्यामध्ये वाद पेटवण्याचं काम ज्यांच्या कुणा कुणाकडून होतंय माहित नाही, हे पेटवणाऱ्या लोकांकडून होतंय. हे कुठल्या धर्माचे आहेत, जातीचे आहेत माहित नाही, परंतु ह्यांना धर्मांध राजकारण करायचंय आणि काही तथाकथित लोक याचं जर भांडवल करणार असतील आणि उद्या त्याच चुकीच्या घटनेमध्ये नेते अडकले आणि मग नेत्यांना कळलं की एखाद्याचं वाईट करून जर आपलं काही चांगलं होणार नसेल तर मग पेटवा पेटवी करायची कशाला, हा संशोधनाचा विषय. धन्यवाद. विचार करा आणि महाराष्ट्रासह देशाला वाचवायची जबाबदारी तुमची माझे. तो महाराष्ट्र समृद्ध ठेवूया आणि महाराष्ट्र वाचवूया. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
जास्तीत जास्त शेअर करावी एवढीच विनंती.